सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे अब्दुल सत्तार विजयी झाले होते. त्यांना 1,23,383 इतकी मते मिळाली होती. तर अपक्ष उमेदवार प्रभाकर पालोदकर यांना 99,002 इतकी मते मिळाली होती. 7,817 मते घेत वंचित आघाडीचे दादाराव वानखेडे तिसऱ्या क्रमांकावर होते. कन्नड विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे उदयसिंग राजपूत विजयी झाले होते. त्यांना 79,225 इतकी मते मिळाली होती. तर अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांना 60,535 इतकी मते मिळाली होती. 43,625 मते घेत राष्ट्रवादी पक्षाचे संतोष कोल्हे तिसऱ्या क्रमांकावर होते. फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे हरिभाऊ बागडे विजयी झाले होते. त्यांना 1,06,190 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार काँग्रेस पक्षाचे कल्याण काळे यांना 90,916 इतकी मते मिळाली होती. 15,252 मते घेत वंचित आघाडीचे जगन्नाथ रिठे तिसऱ्या क्रमांकावर होते. छत्रपती संभाजीनगर मध्य विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे प्रदीप जयस्वाल विजयी झाले होते. त्यांना 82,217 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार MIMचे नासेर सिद्दीकी यांना 68,325 इतकी मते मिळाली होती. 27,302 मते घेत वंचित आघाडीचे अमित भुईगळ तिसऱ्या क्रमांकावर होते. छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे संजय शिरसाट विजयी झाले होते. त्यांना 83,792 इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार राजू शिंदे यांना 43,347 इतकी मते मिळाली होती. 39,336 मते घेत वंचित आघाडीचे अरुण बोर्डे तिसऱ्या क्रमांकावर होते. छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे अतुल सावे विजयी झाले होते. त्यांना 93,966 इतकी मते मिळाली होती. तर MIMचे पराभूत उमेदवार डॉक्टर गफ्फार कादरी यांना 80,036 इतकी मते मिळाली होती. 5,555 मते घेत समाजवादी पक्षाचे कलीम कुरेशी तिसऱ्या क्रमांकावर होते. पैठण विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे संदीपान भुमरे विजयी झाले होते. त्यांना 83,403 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार दत्ता गोर्डे यांना 69,264 इतकी मते मिळाली होती. 20,654 मते घेत वंचित आघाडीचे विजय चव्हाण तिसऱ्या क्रमांकावर होते. गंगापूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे प्रशांत बंब विजयी झाले होते. त्यांना 1,07,193 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार संतोष माने यांना 72,222 इतकी मते मिळाली होती. 15,951 मते घेत वंचित आघाडीचे अशोक काळुने तिसऱ्या क्रमांकावर होते.
वैजापूर विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे रमेश बोरनारे विजयी झाले होते. त्यांना 98,183 इतकी मते मिळाली होती. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार अभय पाटील यांना 39,020 इतकी मते मिळाली होती. 21,835 मते घेत अपक्ष उमेदवार अखिल गफूर शेख तिसऱ्या क्रमांकावर होते.